या ठिकाणी केवाडी गावामध्ये आंबाशेत वस्तीवरती मी आहे, पाहणी करण्यासाठी आलेला आहे. खरं तर बेबीबाई अनाजी लांडे यांची ही शेती आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून. या भाताला एक सुद्धा आणि अशा प्रकारचा रोग जाऊन या ठिकाणी पाण्यानं भात सडून गेलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी जुन्नरचे तहसीलदार असतील, तलाठी असेल, सरकार असेल, यांनी संपूर्ण पंचनामे केले पाहिजे. आज नुसतं केवाडीत नाही, वर आंबे पर्यंत, आंबोलीपर्यंत, घाटघरपर्यंत अशीच परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून खरं तर या ठिकाणी मी या शासनाला सांगू इच्छितो, जर हे पंचनामे चालू आहेत, अजून पंचनाम्याची मुदत वाढवा, प्रत्येक शेतकऱ्यांना पंचनामा करा. या भातामध्ये आपण या ठिकाणी खरं तर मीडियाच्या माध्यमातून आपण बघतोय संपूर्ण भात गेलेला आहे आणि जे हे कच्चा भात आहे याच्यावर पण रोग गेलेला आहे. हा एक मोठा रोग आलेला आहे. या ठिकाणी खरं तर आदिवासी समाजाचा आज याची वैरण पण आहे. जनावर काय खातील? जनावरांना आज माणूस माणूस तरी काहीतरी वडापाव खाईल, पण जनावर काय खाणार आहेत? अशा प्रकारचा खरं तर मी पश्चिम भागाच्या वतीने या खरं तर सरकारचा निषेध करतो आणि या अधिकाऱ्यांनी ताबडतोब येऊन नुसती केवाडीत नाही तर संपूर्ण वर आंबे असेल, तुकाळी असेल, पिंपरवाडी असेल, संपूर्ण अगदी घाटघर बिडघर हडसर असेल, या ठिकाणी राजूर तेजूर उंडे खडक ही सगळी गावं निमगिरी बिमगिरी म्हणजे टोटल मावळ पट्ट्यातले भात पिकावर आपलं जीवन आहे. आणि या भात पिकाच्या जीवनासाठी खरं तरी म्हातारी आज या ठिकाणी तिला स्वतः हातामध्ये घेतलेले म्हणजे साहेब बघायला काय आहे का एक सुद्धा जाऊन अशा प्रकारचा ह्या अव अवकाळी पावसाने संपूर्ण भात सडून गेलाय. आणि दुसरा एक करप्या रोग आलाय, जागेवर भात वाळून गेलाय, त्याला दाना पण नाही काय नाही. त्या ठिकाणी खरं तर शिखावर आलेला भात त्या जागीत गेलं. आणि म्हणून अशा प्रकारचा मी या जुन्नर तालुक्यातील तहसीलदार साहेबांना, कृषी अधिकाऱ्याला मी या ठिकाणी इशारा देतोय की मावळ पट्ट्यामध्ये सगळ्या गावांचं चाळीस पन्नास गावांचं पंचनामा करा, त्यांना नुकसान भरपाई द्या. आणि जर पंचनामा केला नाही, नुकसान दिले नाही, तर हे आदिवासी वादळ गाढवांचा मोर्चा घेऊन तहसीलदार कचेरी आणि कृषी अधिकाऱ्याकडे जाईल आणि गाढवांना सांगाल का या अधिकाऱ्यांना शिकवा. जर इतकी नुकसान झालं, लोक तिकडे पंचनामाचा फॉर्म भरायला जुन्नरला जातात, अधिकारी काय मिळेलच का? कुठे गेले तो अधिकारी? म्हणून या अधिकाऱ्यांना मला सांगणं आहे की तहसीलदारांना आदेश दिला पाहिजे सरकारला, आणि तशा प्रकारच्या गावोगावी जाऊन हे पंचनामे करा. आता काहीतरी मला काल तहसीलदाराला फोन केला, म्हणले दोन दिवस मुदत राहिले, मुदत बिदत आम्हाला माहित नाही. प्रत्येक विभागाचा तलाठी त्या शेतावर गेला पाहिजे, त्या गावात जाऊन पंचनामा केला पाहिजे. नाहीतर हे एकतर आदिवासी समाज पेटत नाही, पेटला तर तो विझत नाही. आम्हाला आक्रोश मोर्चा काढायला लावू नका. दुसरा प्रश्न, आता इकडे वाघाची भीती आहे, या ठिकाणी वाघ रात्रंदिवस माणूस दिवस बुडाल्याच्या नंतर घराच्या बाहेर कोणी निघत नाही, असं वाघांना धुमाकूळ घातलाय. म्हणून वन खात्याचं मी सांगू इच्छितो का प्रत्येक गावात जिथं वाघ निघल तिथं पिंजरे लावून हे वाघ पकडा आणि आमच्या गोरगरीब जनतेला जीवदान द्या. आज जवळजवळ दहा पंधरा बळी या जुन्नर आंबेगाव तालुक्यात गेलेले आहेत. मग काय करतोय वनमंत्री, काय करतोय सरकार? आणि आज इकडं भाताची परिस्थिती अशी झालेली आहे आणि म्हणून हाता तोंडाशी आलेला घास आता खरं तर लोकांच्या गेलेले, म्हणजे नुसते केवाडीमध्येच नाही परंतु प्रत्येक गावामध्ये मावळामध्ये इकडून निमगिरी पासून निमगिरी खायला खलगाव देवळा आजनावळा वर घाटघर फांगली जवळवंडी पार खडकुंब्या उतरानपूर शिरवली कुकडीच्या चव्हाणपर्यंत त्या तिकडे आंबे हत्ती पिंपरवाडी तुकाळेड्यापर्यंत संपूर्ण या
खरं तर नुकसान भरपाईचा जो मागणी आहे तिकडं कोपरे मांडवे, मुथाळणे, जांभूळशी, त्याचप्रमाणे तळेरान, तिकडे पिंपळगाव ह्या सर्व परिसरामध्ये त्या प्रकारची नुकसान भरपाई भेटली पाहिजे. आपण तहसीलदारांना वेळोवेळी पत्रव्यवहार केलेले, कृषी अधिकाऱ्याला पत्रव्यवहार केलेले, परंतु मावळपट्ट्यामध्ये मग सगळीच गावं, मी असं एकच गाव म्हणत नाही, परंतु त्या ठिकाणी वर कोपरे मांडव्याला जर आपण गेलो, जांभूळशीलावर गेलो तर शेवटचा टप्पा आहे जांभूळशी आणि कोपरे मांडवा, तो गण आका तिकडे तळेरान पट्ट्यापर्यंत, परत मालशेत घाटापर्यंत, कोपी कर्नाळ्यापर्यंत, कोलेवाडी तिकडे याच्यापर्यंत, खरं तर खिरेश्वर को याच्यापर्यंत, पिंपळगाव जोगा हे अख्खा परिसर आहे. पिंपळगाव जोग्याच्या धरणातला प्रश्न असेल, इकडे माणिकडोहातला धरणातला प्रश्न असेल, सगळे लोक ही धरणग्रस्त झालेले आहेत आणि ह्या धरणग्रस्त लोकांसाठी खरं तर तात्काळ त्या ठिकाणी तहसीलदारांना कृषी अधिकाऱ्यांनी पंचनामे करावेत. त्याची मुदत जरी संपली असेल तरी त्याची मुदत वाढ द्यावी आणि यांनी खरं तर अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याच्या बांधव जावा. इथं तलाठी लवकर भेटत नाही, तिकडून लोक फॉर्म भरायला येतात, तलाठी गेलाय जेवायला, तलाठी गेलाय कुठं कचेरीमध्ये, अशा प्रकारची हेंडसळ चाललेली आहे. तर माझं आव्हान आहे, जर यदा कदाचित या अधिकाऱ्यांनी बांधव जाऊन पंचनामे केले नाही तर मी तहसीलदाराच्या आणि कृषी अधिकाऱ्याच्या ऑफिसला टाळा ठोकील, हा वादळाचा इशारा.
सगळ्याच गावांची म्हणजे काही एखादं नाव माझ्याकडून आहे पण सगळ्याच गावांची मी खरं तर या ठिकाणी आता मी तहसीलदारला निवेदन देणार आहे. आज मी पाहणी दौऱ्यावरती आहे, या ठिकाणी आपण त्याची नोंद घ्यावी आणि तहसीलदार साहेबांनी आणि कृषी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी चार पाच दिवसामध्ये पंचनामा नाही झालं तर ह्या सडलेला पेंडा, हे सडलेला भात मी तहसीलदाराला आणि कृषी अधिकाऱ्याला खायला लाईल अशा प्रकारचा इशारा देतो आणि ताबडतोब त्यांनी त्या ठिकाणी पंचनामे करावा अशा प्रकारचा इशारा होतो ना. मावळपट्ट्यामध्ये न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी या सरकार कमी करतो. आणि जे काही कर्जमुक्ती सातबारा कोरा या कर्जामध्ये जो सर्वे करून आदिवासी भागामध्ये कर्जमुक्ती झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद. म्हातारे हे सगळं भात गेला का तो?
काहीच राहिलं नाही का? हे बघा, म्हणजे ते आजी सांगते का भात माझा अख्खा गेले, त्याच्यामध्ये एक होते. आणि म्हणून अशा प्रकारचा मीडियाच्या माध्यमातून आजीनी करते या ठिकाणी या ठिकाणी म्हणजे तेवढी वावरं गेली सगळी अशीच झाली, म्हणजे ल- सगळ्या लोकांची का, म्हणजे शेतकरी आज अडचणीत आहे. मग तुझी मागणी काय का नुकसान भरपाई द्यावा,
नुकसान भरपाई द्यावा ना.
नुकसान भरपाई द्यावा अशा प्रकारची मागणी खर तर बेबीबाई अनाजी लांडे यांची आहे आणि ती सगळी अशीच मागणी अख्ख्या आदिवासी भागाची आहे. धन्यवाद, नमस्कार.